हरिओम. अध्याय सहावा, ओवी क्रमांक बावन्न ते एकसष्ट. यं संन्यासम् इति प्राहु योगं तं विद्धि पांडव, न ह्यसन्न्यस्तसंकल्पो योगी भवति कश्चन. अर्जुना, ज्याला संन्यास असं म्हणतात तो योग आहे असं जाण. ज्याचा कर्मफलाविषयीचा संकल्प सुटला नाही असा कोणीही मनुष्य योगी होत नाही. ऐके संन्यासी तोची योगी, ऐसी एक वाक्यतेची जे जगी, गुढी उभविली अनेगी शास्त्रांतरी. जेथ संन्यासिला संकल्पु तुटे, तेथेची योगाचे सार भेटे, ऐसे हे अनुभवाचे निघटे साचे जया. ऐक, जो संन्यासी तोच योगी आहे अशी आपली एकवाक्यता असल्याबद्दल अनेक शास्त्रांनी या जगात ध्वजा उभारून प्रसिद्ध केलं आहे. ज्या ठिकाणी त्याग केल्याचा संकल्प अजिबात नाहीसा होतो त्याच ठिकाणी योगाचं सर्वस्व म्हणजे ब्रह्म प्राप्त होतं असं हे ज्याला अनुभवाच्या तराजूत खरं ठरून पटलं आहे तोच संन्यासी आणि तोच योगी होय. आरुरुक्षोर्मुनेर्योगं कर्म कारणमुच्यते, योगारूढस्य तस्यैव शमः कारणमुच्यते. योग प्राप्त व्हावा अशी इच्छा करणाऱ्या मुनीला कर्म हे साधन आहे असं सांगितलं आहे आणि योग प्राप्ती झाल्यानंतर त्यालाच शम हे साधन आहे असं सांगितलं आहे. आता योगाचळाचा निमथा, जरी ठाकावा आथी पार्था, तरी सोपानाया कर्मपथा चुका झणी. येणे यमनियमांचे नि तळवटे, रिगे आसनाचिये पाऊल वाटे, येई प्राणायामाचे नि आडकंठे वरौतागा. मग प्रत्याहाराचा आघाडा, जो बुद्धीचियाही पाया निसरडा, जेथ हटिये सांडिती होडा कडे लग. तरी अभ्यासाचे निबळे प्रत्याहारी निराळे, नखी लागेल ढाळे ढाळे वैराग्याची. ऐसा पवनाचे नि पाठारे, येता धारणेचे नि पैसारे, क्रमी ध्यानाचे चवरे सांडे तव. मग तया मार्गाची धाव, पुरेल प्रवृत्तीची हाव, जेथ साध्य साधना खेव समरसे होय. जेथ पुढील पैस पारुखे, मागील स्मरावे ते ठाके, ऐसिये सरिसिये भूमिके समाधी राहे. येणे उपाये योगारूढू, जो निरवधी जाहला प्रौढू, तयाचिया चिन्हांचा निवाडू सांगेन आईके. अर्जुना, आता योगरूपी पर्वताच्या शिखरावर ज्या कोणाला जाऊन पोचायचं असेल त्याने ह्या कर्ममार्गरूपी पायऱ्यांना चुकू नये. तो ह्या यमनियमरूपी पायथ्यापासून निघून आसनाच्या पायवाटेने, प्राणायामाच्या कड्याने योगरूपी डोंगराच्या मध्यभागावर येतो. नंतर प्रत्याहाररूपी तुटलेला कडा लागतो. त्या निसरड्या कड्यावर बुद्धीचेही पाय ठरत नाहीत. त्या प्रसंगात कित्येक हठयोग्यांना शेवटी आपल्या प्रतिज्ञा सोडून द्याव्या लागतात.
तरी अभ्यासाच्या बळाने चढायला आधार नसणाऱ्या प्रत्याहाररूपी कड्यावर वैराग्यरूपी नखी घोरपडीसारखी हळूहळू चिकटेल आणि याप्रमाणे चढायला आश्रय मिळेल. याप्रमाणे प्राण आणि अपान या वायूंच्या वाहनावरून येऊन धारणेच्या प्रशस्त रस्त्याने ध्यानरूपी शिखर मागे टाकेपर्यंत तो चालतो. मग त्या धारणा मार्गाची चाल पुरी होऊन अमुक एक गोष्ट करायची आहे अशा विषयीची इच्छा बंद पडून ज्या अवस्थेमध्ये ब्रह्मैक्य झाल्यामुळे साध्य आणि साधन यातील भेद नाहीसा होतो, ज्या ठिकाणी पुढील प्रवृत्ती बंद पडून मागील कशाचंही स्मरण होत नाही, अशा या ऐक्याच्या भूमिकेवर समाधी राहते. ह्या उपायांनी जो योग निष्णात अखंड परिपूर्ण झाला त्याची चिन्ह म्हणजे त्याची लक्षणं तुला निवड करून सांगतो, ऐक. हरिओम.